नमस्कार मित्रांनो, तर Savitribai Phule from the University of Pune the SET exam म्हणजेच स्टेट इलिजिबिलिटी टेस्ट याच्याबद्दल एक अपडेट आहे. यामध्ये तुम्हाला एक मेल आला असेल, त्यामध्ये त्यांनी असं मेन्शन केलेलं असेल की particular students those have list of the candidates who have paid purchase fee for SET exam. Ji set exam होणार आहे 7 एप्रिल 2024 रोजी, त्या दिवशीच्या एक्झामसाठी तुम्ही जी फॉर्म भरला आहे, फी पेड केली आहे, पण त्यांच्याकडे काही स्टुडंट असे आहेत की त्यांच्याकडे ती फी अनपेड दाखवत आहे. जर तुमची या लिस्टमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुमची फी ही SPPU म्हणजे Savitribai Phule from the University of Pune SET examination यांच्याकडे ती पोहोचलेली आहे. अशा प्रकारे PDF open होईल आणि या PDFमध्ये तुम्ही बघू शकता, स्टेट एलिजिबिलिटी टेस्ट म्हणजेच SET exam, assistant professor, Savitribai Phule University, list of candidate to SET exam to be held on the 7th April 2024. मग त्यांनी नोटीस दिली आहे, please refer to a following list of the candidate who have paid a purchased fees. The candidate paid their purchased and their name is missing in the set the should be the submitted the evidence to payment to a SET exam before the 5th March 2024 at 6 PM. Following email ID set-support@punevpune.ac. म्हणजेच सेट एक्झाम ही असिस्टंट प्रोफेसरसाठी घेतली जाणारी Savitribai Phule University from University of Pune यांच्या थ्रू ही लिस्ट आहे कॅन्डिडेटची, जे 7 एप्रिल 2024 रोजी एक्झाम देणार आहे. तर मित्रांनो, खाली लिस्ट आहे स्टुडंटची, तुम्ही बघू शकता. यामध्ये त्यांनी नोट दिली आहे की तुमचं नाव या लिस्टमध्ये असेल तर चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. परंतु तुम्ही फी पेड केली आहे आणि तुमचं नाव जर याच्यामध्ये मिसिंग असेल तर तुम्हाला काय करायचं आहे? त्यांनी मेल ID दिलेला आहे. त्या मेल IDवर जाऊन तुम्हाला दिलेल्या मेल IDवर जाऊन तुम्हाला जे काही UV support असेल, SPPU support AIC, हा जो काय मेल ID आहे support@pune.unipune.ac.in, या मेल IDवर जाऊन तुम्हाला तुमची जे काही इव्हिडन्स असेल, तुमची फी पेमेंट झाले, पेमेंटचा तुम्ही तिथे पेड करू शकता. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, 3564 पेजेस आहे. त्यावर तुम्ही तुमचं नाव चेक करू शकता. गुगल ड्राईव्हला जर PDF open केली तर तुम्ही तिथे नाव देखील सर्च करू शकता. ठीक आहे. अधिक माहितीसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank.